नमस्कार, मी सुनीता पटाईत आपले हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला कृष्णकमळ या प्लॅन्टबद्दल सांगणार आहे. याला कृष्णकमळ राखी फ्लावर असे म्हणतात आणि हे फ्लावर खूप असे छान फ्लावर देणारे प्लॅन्ट आहे आणि याला कौरव पांडव हे पण नाव आहे. आणि कौरव पांडव म्हणजे ह्या फुलामध्ये बाजूला शंभर पाकळ्या आहेत आणि आतमध्ये पाच पाकळ्या आहेत. तर ह्या ह्याला पाच पाकळ्याला पाच पांडव आणि शंभर क पाकळ्यांना शंभर कौरव असे म्हटले जाते. आणि सुर मध्यभागी जे आहे ते कृष्ण हे असे ह्या फ्लावरला म्हटले जाते. आणि आप ह्या फ्लावरला फुले उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात येतात आणि थंडीच्या दिवसात येत नाहीत. यासाठी ह्याला थंडीच्या दिवसात डॉर्मन्सीचा पिरियड असतो ह्या झाडाचा आणि पावसाळ्यात ह्याला भरपूर फुले येतात. याचे फ्ला फ्लावर आणि त्याची वाढ एप्रिल मेपासून सुरू होते. नवीन नवीन फूट येण्यास सुरू होते, नवीन नवीन वाढ येण्यास सुरू होते आणि त्याची फुले पावसाळ्यात भरपूर यायला सुरू होतात. याचे फुले जवळजवळ नोव्हेंबर महिन्यापर्यंत चांगले येतात आणि नंतर आपण नोव्हेंबर महिन्याच्या नंतर ह्या प्लॅन्ट डॉर्मन्सीमध्ये जाते आणि डॉर्मन्सीमध्ये गेल्याच्या नंतर ते मार्चपर्यंत फेब्रुवारीपर्यंत त्याला फुले येत नाहीत. त्यामुळे त्यावेळेस आपण त्याची जास्त केअर करायची नाही. थोडेफार पाणी द्या, चेक करून पाणी देत राहायचे. आणि ह्या जर प्लॅन्टचे असे पिवळे झालेले पाने थोडे थोडे जर क काढीत राहिलो तर त्या ठिकाणाहून नवीन फूट येईल. आणि जास्त जर तुमची वेल वाढली असेल तर थोडी थोडी कट करून घ्या आणि ती कटिंग आपण ह्या पावसाळ्याच्या दिवसात लावली तर आपल्याला एका झाडापासून अनेक झाडे तयार होतील. यासाठी त्याची छोटी छोटी अशी कटिंग पण आपण करू शकतो आणि ही कटिंग केल्याच्या नंतर आपण त्याचे नवीन रोपे पण तयार करू शकतो. आणि आपल्याकडे जर जमिनीत लावण्याची सुविधा असेल तर याची वेल जमिनीत लावली तर भरपूर येते आणि भरपूर फुले देते. आणि कुंडीतही लावली तर जेमतेम फुले देते, पण याची वेल कुंडीतही चांगल्या प्रकारे येऊ शकते. आपण याचे जेवढेही पिवळे पाने झाले आहेत तेवढे पाने काढून टाकले तर ह्याची एनर्जी वेस्ट होणार नाही आणि त्या ठिकाणाहून नवीन फूट निर्माण होईल. याला खत मात्र महिन्यातून एक वेळेस द्या. कोणतेही खत दिले तरी चालते. Vermi compost, kitchen waste compost किंवा शेणखत असे द्या. आणि पावसाळा जर सुरू झाला असेल तर पावसाळ्यात मात्र तुम्ही एक वेळेस ह्याला डी ए पी दिली तरी चालेल. ती कशी द्यायची ती पुढे मी सांगत आहे. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय कशा प्रकारे जर आपण आपल्या झाडांना पावसाळ्यात खतं दिले तर त्याचा खूप असा फायदा होतो. हे पहा, हे डी ए पीचे दोन प्रकार आणि हे एकोणीस एकोणीस आणि हा आहे युरिया. युरिया थोड्याच प्रमाणात घ्यायचा आणि जास्त पाऊस आमच्याकडे चालू आहे त्यामुळे मी हे खतं देणे गरजेचे समजते. आणि हे खतं दिल्याच्या नंतर आपल्या कृष्णकमळची छान अशी वाढ होण्यास सुरू होईल. यासाठी आपल्याला हे खते द्यायचे आहेत. हे पूर्ण मिक्स करून आपण आपल्या झाडाची थोडी खुरपणी करून घ्यावी आणि खुरपणी करून घेतल्याच्या नंतर किंवा जास्त पाऊस असल्यामुळे जर तुमचे झाड खुरप खुरपण्यासाठी खुरपण्यात येत नसेल तर काही हरकत नाही, कारण जास्त पाऊस जर असेल तर त्या कुंडीत साईडच्या साईडच्या कडीला आपण हे खत देऊ शकतो आणि थोडे झाकून घेऊ घ्या, म्हणजे खत चांगले ऑब्झर्व होईल आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला फायदा होईल. यासाठी आपण हे खत पावसाळ्यात देणे फार गरजेचे असते. एक वेळेस वर्षातून हे खत दिले तर काही हरकत नाही, पण प्रत्येक महिन्याला आपण दुसरे vermi compost, kitchen waste compost असे तुम्हाला जे अवेलेबल असेल ते खत आपण देऊ शकतो. आणि आणखीन एक हे आयुर्वेदिक प्लॅन्ट आहे. हे प्लॅन्ट औषधी तयार करण्यासाठी वापरले जाते. हे खूप असे महत्त्वाचे प्लॅन्ट आहे. ह्यापासून औषध तयार केले जाते. ज्याला झोप येत नाही त्यासाठी हे प्लॅन्ट, त्या औषधासाठी हे प्लॅन्ट वापरले जाते. म्हणून आयुर्वेदा वेदात ह्या प्लॅन्टचे खूप महत्त्व आहे. हे औषधी वनस्पती म्हणून वापरले जाते आणि ह्या प्लॅन्टच्या फ्लावरला खूप छान असा वास आहे आणि त्या प्लॅन्टला छान वास असल्यामुळे किंवा काही गोड पदार्थ त्याच्यात असल्यामुळे त्याला मुंग्या आणि मुंगळे सतत लागलेले असतात आणि ह्या प्लॅन्टची केअर करणे फार गरजेचे असते मुंग्या आणि मुंगळ्यापासून. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.